ते 1 लाखाच काय करणार तू?
मला काल दे.
बाप्पा
काय फायदा, तुमचे पैसे तुमचे.
कसं वाटतं सांगा. आईसाठी केला 1 लाख रुपयाचा गल्ला. किती मस्त वाटतंय. दिसल्या का दोन मनीमाऊ दिसल्या का? आ मेरी जान. हा केस केस ओढ नको रे तू. हा हे बघ, पिऊ उतरली खाली. बा बाप्पा बाप्पा, पकड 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 पकड. नुसतं फडफड चालली लेकरांची. हे बाय ही पोरगी पाय, हे बाय
तिला उतरायचं.
काऊन काठी टोचली माझ्याजवळ? आई काय म्हणायचं, काय म्हणायचं? Thank you.
Thank you.
हा, हॅपी चिल्ड्रन्स डे परी.
Thank you.
पहिल्यांदा आमच्या घरामध्ये 10 जण एका रूम मध्ये बसलेले आहेत. हे शक्य कशामुळे झालं आई?
थंडीमुळं.
थंडीमुळे शक्य झाले. 10 जण पुरी परी नाही परी, तुला रात्री काय सांगितलं मी व्हिडिओमध्ये?
बरोबर 10 3 आणि आम्ही 2 5 10 जण.
काय करायचं? वात्रटपणा करायचा नाही.
10 जण बरोबर आहे.
हा तर हे 10 आहे का परत तेच ना.
परी धर.
बसून खा, काकू खाऊ आलेल जा. काय रे पिऊ?
ते दादा, हे दादा, माय कुठे?
पिऊ माय कुठे? माय आपली.
माय माय कुठे?
माय कुठे माय?
माय माय कोणची आहे? पाय बरोबर पाहते काय?
हा
लयच हुशारी ना बाई. माय
तर यांना आता खाण्यासाठी हे केलंय बघा, उपमा.
धर परी, परी धर.
गेले तिकडं.
परी
परी ते खाऊन घे पटकन, चल चल खाऊन घे लवकर. Good girl. आणि आमची रितू आहे का, रितूची तब्येत खूप खराब झाली मित्रांनो. तुम्हाला काय सांगू, तिला ताप आली, सुकून गेलं बाळा माझं. बघा दिसतंय का तुम्हाला व्हिडिओमध्ये? हे बघा, हे बघा, बाळाला खूप त्रास व्हायला लागलाय.
काढू नये, काढू नये. नको जाऊ दे.
पण बाळ आता जरा बरे बरं आहे, कारण की बाळाला आता दवाखान्यात नेऊन आणलंय, त्यामुळे ओके. आई तू त्यांना सांगत का नाही दवाखान्यात घेऊन जा का काय?
मग मग मीच तर सांगितलं त्याला दवाखान्यात ने म्हणून.
कधी?
दुपारी म्हणलं इथं जाय, दुपारी उघडा राहते तिथं जाय, येदोळा नको जाऊ थंडीचं.
मग
घे आणलं ना दवाखान्यात.
गार पाहिजे.
संध्याकाळी लेकराला बाहेर काढायला पुरत नाही आता.
हा म्हणून तर म्हणलं दुपारीच जा.
धर.
तू काय
थडथडच उडतं माणूस गाडीवर.
आज लय थंडी वाढली बाबा, आज 2-3 दिवसापासून लय थंडी वाढलेली. काय ग थंडी वाढली का नाही?
भाऊ.
घालायचं आज स्वेटर.
घालायला स्वेटर, स्वेटर घालून जा ना.
चला स्वेटर घालायचं.
तुझे शूज दाखव ना जा. हा हे बघा, परीसाठी नाही का नवीन शूज आणलेत. दाखव, उभे राह, उभे राह, उभे राह, दाखव. हे बघा, हे परीसाठी शूज आणले. ओरडू नको ना हे दाद्या, ओरडू नको ना.
शांत राहिली.
ती रडत असेल जी मम्मी करते. बस बाळा, ठेवून दे आता. बापरे, हिला काय झालं आता? काय झालं पिल्लू?
जीवावर आलं घालायचं.
ते घातले की मस्त झोप येते माझ्या बाईला. हा, रात्री एक तर अंगावर घेत नाही, झोप तर चांगली आली पाहिजे की नाही?
पण मच्छर खाऊन घेतात.
रात्रीच घेत नाही.
परी ते सगळं उचल बरं, उचल लवकर ते सगळं.
काय करावं आता?
चल घर क्लीन करा लवकर, चला. गुडगाल क्लीन करत असते, चल लवकर. तू गुडगल आहे की नाही?
मी तर फोटो काढू लागले.
खेळ
त्यांना सॉक्स घाला,
घालायचं.
हे स्वेटर घालायचं टायमाला दररोज एवढं रड नाही मित्रांनो, काय सांगा तुम्हाला.
जीवावर येते.
दिसल्या का दोन मनीमाऊ दिसल्या का? आ मेरी जान. हा केस केस ओढ नको रे तू. हा हे बा, पी उतरली खाली. बा बापा बापा, पकड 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 पकड. नुसतं फडफड चालली लेकरांची. हे बाय ही पोरगी पाय, हे बाय
तिला उतरायचं.
काऊन काठी टोचली माझ्या जवळ?
तिला फिरायचंय, फिरायचंय.
हा चेहरा बघा जरा बारीक.
ना म्हणा, रडू ना, रडू नाही ना पिलो, किती रडते
जा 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 जा, कुठं जाय तुम्हाला कुठं जायचं ना, जा.
आपल्या मोठ्या बाईला घे, मोठ्या बाईला घे.
हा तिलाच घेतो मी आता. जा नका येऊ माझ्याकडं आता, येऊ नको माझ्याकडे. बा हे बा, चालली का लांब? हे बा जा जा आता, जा तुझ्या मम्मीकडे जा आता. आता येऊ नको, तुला यायचं नाही माझ्याकडं.
तुला
हे बा, हे बा, हे बा, सुटते का बघा, सुटते का बघा.
पाहिजे असं म्हणते काय होत?
कोमल हिला घे जरासं.
माय चल बाई इकडे पडलो माय.
अरे हो, चल.
हे बाळ आहे ना, हे बाळ कधीच नाटके करत नाही, पण एखाद्या दिवस अंगात आलं तर अंगातच आणतो. मग फुटाणे का आणि इकडे थोडे फुटाणे, फुटाणे दे
काय ते दे.
नको घालणार रोहिणी.
एका प्लेटीमध्ये दे, आम्हाला फुटाणे आवडतात. हा तर यांचा विषय काय तुम्हाला सांगतो. ही रितू आहे ना, हिला रात्री अचानक,
हा, पाय ते
रितू तुझी मम्मी भांड्या आदळायला लागली, सांग समजून हा,
पाय ते गेलं ते.
सांग समजून त्या मम्मीला. हे बघा फुटाणे.
ते पुढे नाही का
तर ही रितू आहे ना, रितूनं काय केलं माहिती का, रात्री अचानक तिला ताप वाढला.
दोन तीन दाणे पाहिजे.
कशा दातामुळे वाढला का?
ए पोरगी, ए
नाही, रात्री 5 वाजता.
रोहिणी
दोन तीन दाणे पाहिजे ना.
रात्री 5 वाजता, सकाळी नाही.
आज सकाळी, आज सकाळी पहाट पहाट पहाट.
आज
दोन तीन दाणे पाहिजे ना.
तर तिचं
अबे झालं.
ताप वाढला आणि ती रडू लागली होती. आता दवाखान्यात आणलं तेव्हा ती बरी वाटायला लागली जरा आता.
खाणं.
पिल्लू उभा नको राहू पिल्लू, पडती ना तू.
दुपारी न्यायला आलो बापा तिला हे रामाला,
कोणाला आता दवाखाना आवडण्यावर असतो का?
मग फरक पडत नाही.
कुठे गेला घेऊन तो?
वर
मग आता बरं वाटलं का?
बरं वाटलं ना? रडतच होती ती सारखी.
हा तर मग त्याला आता फरक जाणवला का नाही?
मग त्याला कशाला जाणवलं, आपल्याला जाणवला.
मग तो का म्हणतो असं दवाखाना चांगला नाही नाही?
ते पहिले बार गेला ना.
दोन खाते बाप्पा, मी कशाला
खाना आजी फुटाने.
नाही बाबा.
परत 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 पिल्लू थांब ना, मी देते ना पिल्लू, थांब ना.
दवाखान्याचं लय अवघड आहे मित्रांनो.
दोन दाणे खाल्ले.
आमच्याकडे 2-3 दवाखाने फेमस आहेत आणि
आपल्या काय दुखते काय कळते आपल्या लेकराचं.
तेच आहे ना, लेकराचं कळत नाही ना आपल्याला काय दुखून राहिलं काय नाही, नाही का आजी? आणि ते उद्या आता मला सकाळीच कारल्याला जायचं आहे,
लेकराला लय पैसे घेते बाबा. अरे पण
कार्यक्रम आहे.
काय करू?
तर त्यासाठी जायचं आहे सकाळी बाबा.
कशाचं काय केलं?
आणि पपया पिकले की नाही?
टाक खातो का?
गोड आहे का पण?
नाही, हिरव्या हिरव्या काढून ठेवल्या.
एखादी बोलू ना.
हा, मग त्या 2 दिवस लागत.
हा
ती आलती ना, ताई आली ना ती म्हणे 2 दिवस ठेवा म्हणे, आता चांगलं लागेल म्हणे.
खाय ना मग.
चार काढून ठेवल्या.
4-5 काढून ठेवले मस्तपैकी पपया.
काप ना एक.
2 मिनिटं चालू कराल.
काय हे मिक्सर चालू करायला लागला माझ्या व्हिडिओच्या मनात मित्रांनो, ध्यान ठेवा हा.
हम्म.
आणि गरीब कोण आहे आणि श्रीमंत कोण आहे ते बी ध्यान ठेवा.
हम्म.
काय
हम्म.
गरीब लोकांची चेष्टा नसतं करत कोणी.
हा, हे बघा पपया कापणं चालू आहे मस्तपैकी छान अशा. आता पपया कोणाकोणाला खायची पपई?
मामा तुला
मामाच्या गावची आहे का?
मामाच्या नाही दिल्या, आत्याच्या.
आत्याच्या गावची आहे बेटा. हा,
हा.
गोड अशी पपई छान शेतामधली.
पिल्लू पिल्लू इकडे बा.
पाहू दे इकडे एक फोड गोड आहे का तर. ती रितू नुसतं रडायला लागली, मम्मीला आवाज दे, घ्या म्हणे तिला दूध पाजतील जरासं, तिला भूक लागली असन.
त्यांची वांग्याची भाजी उड्या मारायला दोघा दोघाच्या.
वांग्याची भाजी दोघं नवरा बायको तिकडे वांग्याची भाजी करून राहिले.
हाव काऊन का नाही मग
काहून करायला आजी अशी अशी कोणती वांग्याची भाजी सांगा बरं आजी मला.
मसाल्याचं वांगण तुला कोण सांग?
मसाल्याचं वांगण तुला कोण सांगा म्हणते.
ते श्यामजी महाराज म्हणाचे
या पपई खाण्यासाठी मस्त अशी पपई आहे.
कीर्तनात
मी खातो आणि याची टेस्ट तुम्हाला सांगतो, ठीक आहे.
भजनात.
हे बघा, आज चिल्ड्रन्स डे आहे आणि चिल्ड्रन्स डेच्या दिवशी पप्पाला परेशान करणं चालू आहे. खूप खूप काय बाई, इथं किती लागलं बघा, बघा दिसलं का तुम्हाला? आणि ते पाखरू तर लयच आजारी सर सकाळपासून रडतं. इकडे पाखरा, चल चल आई इधर चल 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 चल, अगं चला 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 चला, टाळ्या नका वाजू, चला. काय झालं बा तुला? ताप आली, ताप आली माझ्या लेकराला. चल इकडे. हा, आणि इकडे आजी पिऊ, ही पण मम्मीसाठी रडती केव्हाची, मम्मी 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 करतीये. हा, उठ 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 उठ, परी इकडे ये, परी इकडे ये. हा शाळेचा लुक आहे आज चिल्ड्रन्स डेचा. Happy children's day. नाही, काय म्हणायचं?
काय म्हणायचं? Thank you.
Thank you.
हां, हॅपी चिल्ड्रन्स डे परी.
Thank you.
आई आता तिची झिट्टू पाडून देणार मस्तपैकी आणि मग ती शाळेत जाणार. हा ड्रेस सांगा कसा वाटतंय? केली का? ए परी, हा ड्रेस कुठून आणलाय तू?
ते दुकानातून,
कोणी घेतला?
इथून दादातून, इथून दादातून.
कुठून? हितेन दादाकडून? बापरे, नगरहून आणलाय बघा ड्रेस. छान आहे ना? हा ड्रेस बघतो आम्ही, तुम्हाला याची लिंक भेटली तर देऊन टाकेल मी. काय तर ह्या कोमलने एक गल्ला आणलाय बघा आणि ह्याच्यावर आता ती माझ्याकडून 1 लाख रुपये घेणार आहे. गल्ला ॲक्च्युअलमध्ये 150, 200, 300 रुपयाचाच आहे, पण 1 लाख रुपये सेव्ह करणारा गल्ला. याच्यात 1 लाखाच्या नोट बसते आणि नाही बसते ते माहीत नाही. याच्यावर दिलेलं बघा 100 100, 500 500, 1000 1000, 1000 नाही आहे सॉरी, 500 100 आणि
200.
हां 200. ह्या नोटा तुम्ही याच्यामध्ये सेव्ह करू शकता, इकडून टाकायच्या. पण कोमल, याच्यात 1 लाख रुपये बसून काय वाटत तुम्हाला? बसून याच्यात 1 लाख
बसते ना रुमालच्या पाच पाचशे रुमाल द्या आणि पाच पाचशे करून
नाही ना, याच्यावर लिहिलेलं आहे दररोज टाकायची ते दाखवताना
इथं लिहिलेलं आहे त्यांनी. हा, जेवढे तुम्ही 100ची नोट टाकता ना, ते 100चं हे करायचं,
बसते पाच पाचशे.
त्याच्यात दिलेलं बघा, 500 रुपये 100 रुपये त्याला टिक करायचं
टिक करून टाकायचं.
दररोज.
असं आहे का ते?
हां, मग ते बरोबर 1 लाख रुपये. 100 टाकले 100 कट करून टाकायचे.
बरोबर.
पेरा नाही का कसं आहे ना?
हां,
हा ना.
अलग साठी आहे.
काही काढतात हा लोक. छान आहे पण
टाका.
काय.
म्हणजे मुश्किल बसणं भैया, पाच पाचशे बसून बाबा.
नाही मग ते नोटा तसं आहे ना आपलं असं.
नोटा निघते इथून.
हो.
मी काढून दे.
मोठा आहे हो.
आई बसन त्यात 1 लाख रुपये, 1 लाख बसन.
बसते.
आई म्हणते बसते, म्हणते बाबा 1 लाख.
500ची टाकायची.
नाही, ते ज्या लिहिलंय नोटाच्या.
नाही ना, त्याच्यात दिले 100च्या दिलेले.
जबरदस्त नाही बसणार. तुम्हाला भविष्य बसेल.
हे बघा,
बंद बसणार.
भाऊनी कोण करते?
बोवणी आमच्या आईकडूनच होणार आहे.
मी देते, त्यात काय मोठं.
आण मग याच्यावर नाव टाकू आपण कोमल. कोमल, एक स्केच पेन आण.
माय टाकणार ना.
बरं तुझं टाकतो बाबा, हे काय बस
मी देते तुला, त्यात काय ते जेवायचं काय.
आण ग बाई स्केच पेन आणि स्केच पेन. तर हा गल्ला मी तर टॅग करतोय बघा स्क्रीनवर, कारण की तुम्ही मला विचारणारच याची लिंक द्या म्हणून, तर लिंक मी इथंच देते. कॉईन पण कॉईन नाही टाकू शकत याच्यात, कारण की आई याच्यात फक्त 100, 200 आणि 500 टाकायचे आणि माघारी नाही टाकायचे, आमच्याकडे आणून द्यायचे, आम्ही टाकून ते कट करावं लागत असतं. Small account become big saving. Okay, मुश्किल आहे बाबा.
काऊन आणला पण असा?
काय
निघते ते, उघडते.
हा उघडते पण आणला
मग ते कोणी बी काढ.
कशाला कोणी काढून सांभाळून ठेवला तर.
परीचा आज शाळेत गेल्यावर चिल्ड्रन्स डे आज तिच्या शाळेचा. आज आहे चिल्ड्रन्स डे, तर सगळ्या बाळांना आज शुभेच्छा. बाल दिवस आहे कोमल आज.
हा.
आज कोणाची तरी जन्म हे असं वाटतं.
पंडित जवाहरलाल नेहरू जयंती.
ते चालत नाही पेन.
अजून
तेवढं.
किती तारीख आहे आज?
14 नोव्हेंबर.
अजून कोणाची तरी असं पंडित जवाहरलाल नेहरू जयंती.
नऊजी साळवे.
ओके. तर त्यांची जयंती बालदिन म्हणून साजरा करतात.
तो पेन. हे
कोमल, हा पेन तर याच्यावर चालला ना, त्याच्यावर काय चाललं? पेन आणला माझ्या बायकोने.
यो पेन आण, पेन आणायचं नाव होतो.
किती टाकायला याच्यात पहिले?
तुम्ही किती टाकता त्या?
माझ्याकडे सध्या कॅश नाही ना. दादा कुंगी दादा द्या कॅश.
तुमच्याकडे कॅशच नसती.
कॅश द्या. किती दिले?
200 रुपये.
200 रुपये देईल दादा. हे बघा, हे बघा, हे 200 रुपये.
ते
हे घे परी, पिओ पिओ. हा हे घे, हे घे, हे घे. पप्पाने बघ काय आणलं तुला. ना रडू नये, रडू नये, रडू नये बेटा, एवढं रडती तू. हे घे पैसे.
आम्ही तर पा कितीची नोट घेतली आम्ही पा. आमच्या आणायचं मत दादा.
स्केच पेन आण ना. तर हे बघा, हे 100 100 दोन वेळेस चालले आहे तुझ्या अकाउंटला. पहिले नाव
नाही मग 100 टाक, मग 200 देते.
दिनं मग.
अगं 100ची बी आहे त्यात लिहिलेलं.
नाही मग 200 देते ना, मग दोन लय मोठे होतील ना.
काय बोलत येईन काय नाही. हे 100 टाकले आहे हा
बोनी कोण केली?
दादानी.
दादांनी.
आणि ते पण माझ्याकडून बी घेतले ना पैसे.
हे दोन 100 100 झालेत मित्रांनो. हे दोन 100 आपण कट करून टाकूया.
समजतं किती झालेलं आहे. हा, काळं शर्टच नाही ना, समजते ना.
खाली 100ला क्रॉस करू.
परीचे स्केच पेन परी.
कोमल जाय ना, स्केच पेन आण ना पटकन. हे बघ, हे दोन 100 कट केले आणि हे एक 500 आहे. हा 500 टाकायचे राहिले. हा 500 तुझ्याकडे कोमल?
परी पिऊच्या हातात.
हां हे 500.
मी दिले बरं, मी दिले.
कोणी? अगं गल्लाच तो आहे.
माने गल्ला मी लय मोठी टाकन मग ते.
हां फक्त अशी कट करायचे.
मी लय मोठी.
हे बघ याच्यावर दिलेले बघ, काय दिलेले बघ, 200 500 100 200 टाकले. 200च्यावर स्केच पेन मारायचा. स्केच पेन इथं लिहून चिटकून ठेवायचं याला. हां
हे असंच राहते का?
हे काळं काळं जेव्हा सगळे जरी काळे झाले समजा, तर भरला भरला गल्ला आपला. 1 लाख रुपये झाले.
1 लाखाच आहे का?
हां 1 लाखाचा गल्ला आहे. याच्यावर 100चे पुरे भरले तर मग काय करायचं? मग 200 200 टाकायचे, 500 500 टाकायचे. हे सगळे दिले पाहिजे. 500 500 500, 200 200 100, काय मना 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 दिले काही काही.
हे काहीतरी नवीन नाही का?
हम्म.
आजी तुम्हाला द्यायचं की 1 लाखाचा गल्ला?
हा द्या ना.
1 लाख रुपयाचा कशी जमा करसान तुम्ही त्यात?
हो.
<laughs> आजीची पगार 2000 रुपये येते महिन्याला.
दीडच.
ते कोमलला आणलाय बाबा स्केच पेन.
मला नको बाबा, मला गल्ला येऊच आहे. तुला 30 रुपये 10 रुपये,
हे स्केच पेन
तुला 30 रुपये 10 रुपये दिले गल्लाच आहे बाहेर.
हे 100 कटले या, खालचे पण 100 कटले
मला गल्ला
आणि हे 500 रुपये.
दे पिवळे.
बाई गल्ले सऱ्या गाठ निघो.
पिवळे टाक टाक याच्यात टाक याच्यात.
टाक पिऊ, पैसे टाक. हे बघ पिऊ,
पहिल्यापासून या गल्लीला असंच नाही केलं बरं मा.
पिवळे टाकले.
रोज कशाला ग, जेव्हा पैसे देईन तेव्हा.
जेव्हा तुमच्याकडे शिल्लक राहते तेव्हा
धर कोमल असं इकडून बस.
सगळीच गल्ले बाबा महागाई झाला.
चिठ्ठी टाकून हे करा ना, का नाही होईन नाव दिसन कायचं दिसतंय.
20 रुपये 10 रुपये गल्ला आहे माझ्या.
दुर्गाबाई सावळे.
दिले तर असं करते म्हणजे तयार मला
मस्त.
कधीपर्यंत करायचे कंप्लीट?
रविवार काय करायचं मग?
कधीपर्यंत?
आजची तारीख काय?
14.
14 नोव्हेंबर.
लेकरं मोठे झाले.
25 25.
14/11/2026 पर्यंत झाली पाहिजे.
हां चालेल.
कळालं मित्रांनो, ही तारीख टाकलेली आई 2026 पर्यंत तुझे किती झाले पाहिजे.
1 लाख.
त्याचं तू काय करशील?
कस नाही करणार मला काल दे.
ते 1 लाखाच काय करणार तू? बाप्पा
काय फायदा, तुमचे पैसे तुमचे.
कसं वाटतं सांगा. आईसाठी केला 1 लाख रुपयाचा गल्ला, किती मस्त वाटतंय, छान आहे ना? आणि हे आमच्या व्हिडिओतून अधूनमधून तुम्हाला दिसेल थोडं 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 नाही का, आम्ही तुम्हाला दाखवत जाईन किती झाले किती झाले किती झाले किती झाले. म्हणजे एखाद्या चोरानं जर किती पाहिलं तर यानं येऊन गल्लाच घेऊन जावं.
<laughs> तर गल्ला आईच्या हाताने ठेवला का कोणालाच दिसत नाही.
<laughs>
गायबच होत.
अरे तिला दिसत नाही.
आईला दिसतो, आई तुला आनंद असतो.
हां चला, ह्या गल्ला ठेवून दे तुझा, जर याच्यासोबत हा स्केच पेन ठेवून द्या असा वरती याच्या.
दादाचे पैसे द्यायला <laughs> 200 रुपये दादाने.
हे भरणं शक्य नाही आहे.
का
एक वर्षापर्यंत भर नाही,
भरणं शक्य कोणी बी घेऊन टाकन.
नाही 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 घेत.
<laughs>
कशाला घेऊन
एक वर्षापर्यंत भरत.
भरल्या मग मग अरे माझ्या बाईचं आहे ना.
आता तू म्हणशील किती झाले कसे चेक करायचे किती जमा झाले म्हणून.
हो असंच असंच ठेवलं.
हे काळे झालेले डॉट सोडून द्यायचे, उरलेले डॉट किती पैसे करायचे 1 लाखामधून ते मायनस करायचे, बरोबर किती जमा झाले ते कळतं, फोडायची गरज नाही.
कशी निघतात मग?
हां काय आलं तुला, काय आलं पाहिजे का निघतात निघतात करू राहील तर हे ठेवून दे.
निघतात कशी? देऊ टाकून मग आहे ते.
हां आण सगळे किती तर आण ना, मी लगेच काय हेच करतो ना.
आहे ते सगळे टाकून देऊ. मग नको.
अगं आण.
1000 रुपये.
हां बरं व्हिडिओत नाही दाखवत, आण.
1000 रुपये.
नाही रे, तुला दोन गल्ले घेऊन टाक भाऊ, माय काय नाही माझं काय.
आण. बाप्पा, याच्यावर एवढं नाव टाकलं तरी ती म्हणते गल्ले घेऊन टाकसान.
नाही रे बाप्पा, तुमचं काय करायचं?
बापरे बाप. कोमल, आईला विश्वासच नाही बाबा.
नाही रे बाप्पा, दादा घे आण ना. सोन्याला कसं केलं भाऊ बावळ मला. मग काहीतरी पाहिजे ना आपल्याजवळ मायपुंजी.
जाऊ दे बाबा आता.
एका वर्षात होऊन आहे.
एका वर्षाच्या आधी करते मी त्याला, पण मी करत नाही, मी टेन्शन घेत नाही.
आण असं तर करतो.
खर्चाला काय कर.
अरे वा, अरे वा, अरे. चल मग पेकडी, चल चल बे.
चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पिऊ इकडे बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पिऊ बाय कर सगळ्यांना, बाय कर. पिऊला नाही समजत अजून बाय करायचं. तुम्ही काळजी घ्या स्वतःची. आणि हा गल्ला भरल्यानंतर आम्ही नक्कीच तुम्हाला सांगू. तुम्ही सांगा आईला कसं दिलं हे सरप्राईज. 1 लाखाचा गल्ला आईला दिला, 1 लाखाचा गल्ला खाली <laughs> रिकामा गल्ला.
रिकामा.
आई, तू आनंदी आहेस का नाही?
हो.
आई खूप आनंदी बरं का. चला मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या स्वतःची.
भरल्यावर खूप आनंदी होईल.
हो, तुम्ही काळजी घ्या. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.